नमस्कार मंडळी, पीएम किसानचा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा नेमका कधी वाटप केला जाणार आहे, कोणत्या तारखेला हे पैसे वाटप केले जाणार आहेत, दोन्ही हप्त्याचे पैशामध्ये काही वाढ झालेली आहे का, म्हणजे जे काही 3000 रुपयाचा हप्ता नमो शेतकरी सन्मान निधीचा यापूर्वी आपल्याला देऊ असं सांगण्यात आलं होतं, त्यामध्ये काही तरतूद करण्यात आलेली आहे का, त्याचबरोबर जे काही पीएम किसानचा हप्ता असेल त्याचे सुद्धा 3000 रुपये प्रति महिना देऊ, म्हणजे 9000 रुपये पीएम किसानचे आणि 9000 रुपये नमो शेतकरी सन्मान निधीचे, वर्षाला आपल्याला 18,000 रुपये देऊ असं सांगण्यात आलं होतं, त्यामध्ये काही तरतूद करण्यात आलेली आहे का, खरंच ही माहिती खरी आहे का, आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे नेमके कधी वाटप केले जाणार आहेत, 2000 रुपये मिळणार आहेत की मग 4000 रुपये मिळणार आहेत, दोन्ही हप्ते एकत्र मिळणार का, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसतं सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल ते करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना राज्य सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आली होती, एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून चालू करण्यात आली होती आणि यापूर्वी पीएम किसान योजना ही सुद्धा चालू करण्यात आली होती आणि पीएम किसानचे दरवर्षी आपल्याला 6000 रुपयाचं अनुदान हे दिलं जात होतं. यामध्ये जे काही शिवराज सिंग आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं की जे काही पीएम किसानचा हप्ता आहे त्यामध्ये 1000 रुपयाची वाढ करण्यात येईल आणि वर्षाला आपल्याला 9000 रुपये दिले जातील अशी माहिती देण्यात आली होती. परंतु त्यामध्ये कोणत्याही प्रकारची सध्या तरी तरतूद करण्यात आली नाही. परंतु ज्या अर्थी केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही पीएम किसान योजना असेल त्याच धर्तीवरती नमो शेतकरी सन्मान निधी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुरू केली होती आणि आतापर्यंत 7 हप्त्याचं वितरण करण्यात आलेले आहे. आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा 8व्या हप्त्याची, म्हणजे 8व्या हप्त्याचे 2000 रुपये कधी मिळणार असं सुद्धा आपल्याला मनात असेल. किंवा जे काही इतर राज्य आहेत त्या इतर राज्यात म्हणजे पंजाब असेल किंवा इतर काही राज्य होते त्या राज्यात अधिकचं नुकसान झालं होतं, शेती पिकाचं अवकाळी पावसाने नुकसान झालं होतं आणि त्याला ॲडव्हान्स पैसे म्हणजे ॲडव्हान्स जे काही हप्ता असेल ते दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला होता, म्हणजे मागच्या महिन्यातच हे पैसे जमा झाले होते. आणि त्याच धर्तीवर शेती पिकाचं परत एकदा राज्य जे काही महाराष्ट्र राज्य असेल त्याच्यातसुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळपास 31 जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि 31 जिल्ह्यात जे काही नुकसान झालेलं असेल त्या देखील शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे किंवा जे काही आर्थिक मदत असेल त्याची गरज आहे. आणि म्हणून जे काही केंद्र सरकारचा हिस्सा असेल, राज्य सरकारचा हिस्सा असेल त्या नुकसान भरपाईच्या संदर्भात ते वाटप करण्यात आला. परंतु आता जे काही पीएम किसानचा हप्ता असेल त्याचे देखील 2000 रुपयाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही 8वा हप्ता आहे त्या देखील 2000 रुपयाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. आणि जे काही मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, मागचं एक हिवाळी अधिवेशन झालं होतं, त्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा घोषणा करण्यात आली होती किंवा मागणी करण्यात आली होती, जे काही राज्य सरकारचा पाठपुरावा असेल त्यांच्या माध्यमातून मागणी केली होती किंवा सांगण्यात आलं होतं त्या कॅबिनेटमध्ये की आम्ही शेतकऱ्यांना दरवर्षी नमो शेतकरी सन्मान निधीचे 9,000 रुपये आणि PM किसानचे 9,000 रुपये अशा पद्धतीचं 18,000 रुपयाचं अनुदान हे शेतकऱ्यांना देऊ बी बियाण्यासाठी, असं सुद्धा आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं, त्यामध्ये सुद्धा कोणत्याच प्रकारची तरतूद करण्यात आली नाही किंवा जे काही बजेट लागते त्या बजेटमध्ये सुद्धा वाढ करण्यात आली नाही. आणि म्हणून जे काही PM किसानचे 2,000 रुपये असतील, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचे 2,000 रुपये असतील, असे पैसे आता शेतकऱ्यांना दिवाळीच्या तोंडावरती वाटप केले जाऊ शकतात किंवा भाऊबीजीला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाऊ शकतात. 2,000 रुपये PM किसानचे आणि 2,000 रुपये नमो शेतकरी सन्मान निधीचे, अशा पद्धतीची सध्याची माहिती आहे. परंतु यामध्ये अधिकृत माहिती आल्यानंतर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु काही न्यूजच्या माध्यमातून, काही चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की नमो शेतकरी सन्मान निधीचे 2,000 रुपये, त्याचबरोबर PM किसानचे 2,000 रुपये, अशा पद्धतीने 4,000 रुपये हे एकत्र वाटप केले जातील किंवा त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली होती. म्हणून मी हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला, जी काही सत्यता आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला आणि नक्कीच शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचं काम केलं जाईल. नमो शेतकरी सन्मान निधीचे 8व्या हप्त्याचे 2,000 रुपये, त्याचबरोबर PM किसानचे 2,000 रुपये, अशा पद्धतीने एकत्र 4,000 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाऊ शकतो. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.